अबरार शेख मित्रमंडळाच्या वतीने शेर ए म्हैसूर हजरत टीपू सुलतान यांची जयंती उत्साहात साजरी. डांगी ट्रप मैदानावर टीपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त प्रतिष्ठित नागरिकांचे करण्यात आले सत्कार. जालना शहरातील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हजरत टीपू सुलतान यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मिझाईलमॅन हजरत टीपू सुलतान यांच्या जयंतीचा औचित्य साधून शहरातील AB royal ग्रुपतर्फे नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा देण्यासाठी डांगी ट्रप मैदानावर AB royal group Akbar Shaikh मित्रमंडळाच्या वतीने हजरत टीपू सुलतान यांच्या जयंतीचा अनोखा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे AB royal group अबरार शेख मित्रमंडळाचा सर्व स्तरावर कौतुक होत आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ नगरसेवक वाजेद पठाण, अब्दुल सगीर पहिलवान, शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर, नईम वस्ताद, नगरसेवक फारुख तुंडीवाले, जफर खान, बिलाल सौदागर, फकरुल्लाह खान, शब्बीर पठाण यासह मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी AB royal group अबरार शेख मित्रमंडळाचे सदस्य अबुजर शेख, दानिश खान, सोहेल शेख, सोहेल मामा, अड्डूभाई, हफीज, रिजवान, फिरोज, असलम, अल्ताफ यासह आदींनी परिश्रम घेतले. Mangalbhumi digital Marathi news network, Jalna.